नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत डिसेंबर दोन हजार चोवीस महिन्यातील भविष्य भाकीत, राजकीय सामाजिक घडामोडी, नवीन मंत्रिमंडळात नवीन चेहऱ्यांना सर्वाधिक संधी, भाग एक. सत्ताधारी पक्षांना पुन्हा सत्ता मिळवण्यात यश, ज्येष्ठ नेत्यांना नवीन चेहऱ्यांना मंत्रिमंडळात महत्त्वाची खाती, स्त्रीवर्ग कलाकार मोठ्या वादविवादात अडकतील, चित्रपटांवरून वादविवाद, लेखक साहित्यिक पत्रकारांच्या मृत्यूच्या घटना, हिंसा, जाळपोळ, स्फोटक घटना, युद्धजन्य स्थिती निर्माण होण्याची शक्यता. पंधरा डिसेंबरच्या पौर्णिमांत कुंडलीमध्ये मेष लग्न उदित असून वृषभ राशीत मृग नक्षत्रात पौर्णिमा होत आहे. लग्नात हर्षल धनस्थानी चंद्रगुरु, चतुर्थात मंगळ, अष्टमात बुध, रवी दशमात शुक्र प्लुटो, लाभस्थानी शनी व व्ययात राहू नेपच्यून अशी ग्रहस्थिती आहे. एकूण ग्रहस्थितीचा विचार करता दशमेश शनी लग्नस्थानी स्वराशीत असल्यामुळे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुतीला पुन्हा सत्ता मिळेल. दशम स्थानातून शुक्र गुरुचा नवपंचम योग होत असून दशम स्थानावर गुरुची दृष्टी असल्यामुळे सत्ताधारी पक्षाला सत्ता टिकवण्यामध्ये यश मिळू शकेल. या योगामुळे विरोधी आघाडीतील एखादा गट किंवा पक्ष सत्तेमध्ये सामील होऊ शकतो. रवी नवम भावाजवळ असून रविवर गुरुची दृष्टी सत्ताधारी पक्षासाठी लाभदायक राहील. धनुराशीतील रवीचा प्रवेश धार्मिक पार्श्वभूमी असणाऱ्या पक्षांना सत्ता देण्यासाठी उपयुक्त राहील. दशमातील शुक्रामुळे नवीन मंत्रिमंडळात स्त्रियांना महत्त्वाची पदे किंवा मंत्रिमंडळात जास्त संख्येने प्राधान्य दिले जाईल. मात्र केंद्रस्थानातील मंगळ प्लुटो प्रतियोग, लग्नातील हर्षल व शनी मंगळ षडाष्टक या योगामुळे या महिन्यात हिंसा, जाळपोळ किंवा स्फोटक घटना होण्याची शक्यता राहील. मोठे पक्ष फुटतील, सीमेवर ताणतणाव निर्माण होऊन युद्धासारखी स्थिती संभवते. देशांतर्गत अशांतता निर्माण करण्याचे प्रयत्न होतील. अतिरेकी नक्षलवादी कारवाया शक्य असून मोठी हिंसा घडवण्याचे प्रकार होतील. इतर महत्त्वाच्या देशांमध्ये या काळात युद्ध भडकवण्याची शक्यता वाटते. घरांची पडझड, भूकंप, आगीच्या दुर्घटना, स्फोटक घटना यातून मोठी हानी होण्याची शक्यता राहील. या काळात मोठे अपघात, रेल्वे, विमान दुर्घटना यातून मोठी हानी संभवते. ईशान्य भारत, पश्चिम बंगाल, उत्तर भारतात मोठी हिंसा, भूकंप यातून हानी संभवते. त्याचबरोबर मोठी विमान दुर्घटना या महिन्यात संभवते. विमान भरकटणे किंवा जहाज भरकटणे, अंतराळ मोहिमेमध्ये गोंधळ होणे या प्रकारच्या घटना संभवतात.
या महिन्यात आत्महत्या किंवा अपहरण यासारख्या घटनांचे प्रमाण वाढलेले दिसेल. तुरुंग, हॉस्पिटलमधील गोंधळ, भ्रष्टाचार उघडकीस येतील. या महिन्यात लेखक, साहित्यिक, पत्रकार यांच्या मृत्यूच्या घटना संभवतात. लहान मुलांसाठी हा काळ प्रतिकूल राहील. शुक्रमंगळ प्रतियोग कलाकार व स्त्री वर्गासाठी प्रतिकूल राहील. स्त्रियांवरील अत्याचाराच्या घटना, कलाकारांचे वादविवाद या काळात संभवतात. चित्रपटातील आक्षेपार्ह दृश्यांवरून निदर्शने होतील. मोठे कलाकार वादविवादात अडकतील. सोन्या चांदीच्या भावात घसरण होईल. लाभस्थानातील शनी सत्ताधारी, ज्येष्ठ राजकीय व्यक्ती, कायदेतज्ञ यांच्यासाठी अनुकूल राहील. शेअर मार्केटमध्ये तेजी राहील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.